सीज फायर, युद्धविराम एकदाचा झाला. आणि तसं पाहिलं ना तर एक कॉमन मॅन म्हणून सारासार विचार केल्यानंतर असंच वाटतं की युद्धविराम झाला म्हणूनच बरं आहे. पण हा होईपर्यंत 3 दिवसात आपले काही जवान धारातीर्थी पडले. युद्ध आपल्यावरती लादलं गेलं आणि जनक्षोभ पण प्रचंड प्रमाणात उसळला. 3-4 दिवसात सगळं काही थांबलं म्हणून बरं. Air defence system of Pakistan, he air defence system सर्वप्रथम आपल्या भारताच्या एअरफोर्सनी उद्ध्वस्त केली आणि एका देशाने, जो देश तसं पाहिलं तर आपल्या उपकारांच्या ओझ्याखाली जगत आहे, तुर्की, ज्या देशाला भूकंपामध्ये जेव्हा 44,000 लोकांचा मृत्यू झाला तेव्हा अचानक आलेली ही नैसर्गिक आपत्ती म्हणून ज्याप्रमाणे जास्तीत जास्त देश धावून जातात त्यामध्ये प्रथम क्रमांकावर भारत देश होता. आपला पैसा, आपले डॉक्टर्स, आपल्या नर्सेस, आपल्याकडून प्रचंड प्रमाणात सामुग्री, अशी सगळी तातडीची मदत मोठमोठ्या विमानातून तुर्कीला केली गेली. पण कलियुग आहे, उपकारांची परतफेड होत नाहीये सध्या. तेच तुर्कीने केलं. पाकिस्तानशी जेव्हा युद्ध आपण करणार हे जेव्हा सिद्ध होत चाललं होतं तेव्हाच तुर्कीने पाकिस्तानला पाठिंबा देण्याचं ठरवलं. आणि मग आता युद्धविराम झाल्यानंतर आपल्या भारत देशामध्ये आम्हा सर्वसामान्यांमध्ये तुर्कीच्या प्रॉडक्ट्सवर बायकॉट करा, बायकॉट करा असे मेसेज येऊन आदळत आहेत. अर्थात महात्मा गांधीजींनी ब्रिटिशांना हाकलून लावण्यासाठी स्वदेशीचा वापर जास्तीत जास्त करा असं आव्हान करून चरख्यावर सूत विणून त्याचे कपडे घालणं, परिधान करणं, खादी परिधान करण्यासाठी उद्युक्त करणं लोकांना, जेणेकरून त्यांच्या आर्थिक नाड्या आपल्याला आवळता येतील आणि मग जिथं काही फायदाच नाही तिथं थांबून काय उपयोग, अशा पद्धतीने ते निघून जातील म्हणून तो बायकॉट केला होता. त्याच पद्धतीने आता तुर्कीकडनं आपण खनिज तेल घेतोय, फळांमध्ये सफरचंद मोठ्या प्रमाणात आपल्याकडं आयात केली जातात. आता आपल्या सामान्यांना, म्हणजे मी असं गृहीत धरतो की अँड्रॉइड फोन न वापरणारा समाज, ज्यांना कसं समजणार हो की कोणता प्रॉडक्ट, कोणता पदार्थ हा तुर्कीतनं आपला भारत देश मागवतो आणि त्याच्यावर आता आपल्याला बंदी घालायची आहे, ते आपल्याला खरेदी करायचं नाही आहे, ते आपल्या वापरात आणायचं नाही आहे. यासाठी असे नुसते मेसेजेस आदळण्यापेक्षा या गोष्टीला जर प्रमाणाबाहेर यश मिळवून द्यायचं असेल तर कॉमन मॅनपर्यंत त्या त्या प्रदेशातल्या भाषांमध्ये तुर्कीकडून आपण एकतर आता आयात करणं बंदच करायचं आहे, पण पूर्वी आयात होऊन पडलेले प्रॉडक्ट्स त्याचीसुद्धा कोणी खरेदी करू नये अशी जर आपली इच्छा असेल, अर्थात सर्वांची इच्छा आहे, कारण प्रत्येक भारतीय हा भारतप्रेमी आहे, देशप्रेमी आहे असंच मी गृहीत धरतो. हा बायकॉट जर यशस्वी करायचा असेल तर आपल्याला अशी प्रॉडक्ट्सची यादी त्या त्या प्रांतातल्या त्या त्या भाषांमध्ये आपल्याला अगदी तळागाळातल्या जनतेपर्यंत या प्रॉडक्ट्सची यादी पोचवावी लागेल. जुजबी माहिती असते लोकांना ऐकून इकडून तिकडून की कोणते प्रॉडक्ट्स तुर्कीवरनं आपण मागवतो, पण जे प्रॉडक्ट आपण तिकडून मागवतो त्यातील काही प्रॉडक्ट्स इथे सुद्धा बनतात, त्यातील काही प्रॉडक्ट्स इतर देशांकडनं पण आपण मागवतो. फॉर एक्झाम्पल किटकॅट चॉकलेट हे इतर देशांकडनं पण येतं, आपल्याकडेही बनलं जातं. मग हा गोंधळ निर्माण होण्यापेक्षा तुर्कीकडून संपूर्णपणे आयात बंदी सरकारने तर केलीच पाहिजे. आणि ज्या देशावर आपण इतके उपकार केले तो देश जर आपल्या शत्रूच्या बाजूने उभा राहत असेल तर यातून आपल्या देशाने नक्कीच काहीतरी शिकलं पाहिजे. आज सीजफायर झालंय, आज पाकिस्तानच्या बाजूने कोणी उभं नाहीये, ही गोष्ट अतिशय चांगली आहे. पण हेच चित्र जर बदललेलं असतं, अजून एक 4-5 देशांचा जरी पाठिंबा पाकिस्तानने मिळवला असता तर चित्र वेगळं दिसलं असतं.
आज आपली धारातीर्थी पडलेल्या जवानांची संख्या आज जी आहे त्याच्यापेक्षा आपल्याला दसपट वीसपट जास्त झालेली एवढ्याच दिवसात दिसली असती. एवढे सगळे परिवार उजडले असते. एवढ्या सगळ्या परिवारातनं कोण ना कोण जो आर्मीमध्ये भरती आहे, नेव्हीमध्ये भरती आहे, एअरफोर्समध्ये भरती आहे, अशा लोकांच्या जीवाला धोका नक्कीच निर्माण झालेला होता. त्यामुळं कोणत्याही कुटुंबाला जास्तीची झळ न पोचता, आपली जास्त मनुष्यहानी न होता हा युद्धविराम झाला, त्याबद्दल संबंधितांचे मी तर आभारच मानतो. आता काही लोकांना खुमखुमी जास्त आहे की कशाला युद्धविराम केला, कशाला मागं घेतलं, कशाला माघारी आलात, मग घुसलाच कशाला. आता 140 कोटी लोकसंख्येमध्ये अशा निरनिराळ्या प्रकारच्या विचारांची करोडो माणसं असणं हे सुद्धा अभिप्रेत आहे. ज्याच्या मनात असा विचार येतो त्याच्या रागाची लेवल ही इतर लोकांपेक्षा थोडी जास्त असू शकते, वैचारिक पातळी वेगळी असू शकते, त्यामुळे त्यांनाही दोष देण्यात काहीही अर्थ नाही. मुद्दा एकच आहे आत्ता की युद्धविराम झाला ही गोष्ट खऱ्या अर्थाने आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून चांगली झाली. जे काही आपल्याला एक सल्ला द्यायचा होता जगाला तो आपण या 3-4 दिवसात नक्की दिलेला आहे. हम भी किसी से कम नहीं हा एक संदेश जगाला दिला गेला आहे. त्याबद्दल आपल्या DRDOचं खूप खूप अभिनंदन करतो. जी काही टेक्नॉलॉजी त्यांनी आत्ता वापरली, जे काही नवीन नवीन इनोव्हेशन्स त्यांनी केले होते त्याचा उपयोग करता आला, त्याची एक प्रकारे टेस्टिंग करता आली आणि त्यामध्ये आपला देश यशस्वी ठरला आहे. राफेलची खरेदी केली होती आपण, त्या राफेलचाही उपयोग करता आला आणि महत्त्वाची एअरबेस पाकिस्तानचे हे नष्ट करण्यात आलेत. आता कित्येक व्हिडिओ असे व्हायरल झालेत, त्याच्यामध्ये क्लिअर कट आपल्याला पाहायला मिळतं की त्यांची किती विमानांची नासधूस झालेली आहे, म्हणजे किती अचूक त्यांनी बॉम्बिंग केलेलं आहे आपल्या फायटर जेटमधून. त्यातून मग आपल्या 2 लेडी ऑफिसरनी आपला जांबाज स्वभाव, आपण इथे भरती होण्यास कसे पात्र होतो, कसे पात्र आहोत आणि वेळ आली तर आम्ही स्त्रिया पण कशा मागे नाहीत, आम्ही फायटर जेट चालवू शकतो, आम्ही फायटर जेटनी जे काही तुम्ही आम्हाला ड्युटी द्याल ती निभावू शकतो अतिशय उत्कृष्टरित्या, हे सुद्धा दाखवून दिलं गेलं. भारताचं सैन्य असं गणलं जातं की जगामध्ये 5व्या किंवा 6व्या क्रमांकावर आहे, त्याची ही चुणूक आपण दाखवू शकलो. आणि शेजारच्या आपल्या या पाकिस्तान राष्ट्राच्या पंतप्रधानांनी सुद्धा भाषणात सांगितलं की पडोसी मुल्क की ताकद देखते हुए हम 4 कदम पीछे आ रहे हैं.
त्यांची आर्थिक स्थिती सध्या चांगली नाही आहे. त्यांनासुद्धा हे युद्ध, रोजचा खर्च आणि त्यानंतर आर्थिक बिकट प्रसंग त्या देशावर येणारे, होणारं नुकसान, त्यातून पुन्हा उभं राहण्यासाठी धडपड करावी लागते, त्यासाठी लागणारा पैसा, या सगळ्या गोष्टींचा तिकडच्या पंतप्रधानांनी सुद्धा विचार केलेला आहे. आणि मानवतेच्या दृष्टिकोनातनं कोणत्याही देशांमध्ये युद्ध होणं हे जगाला न परवडणारी गोष्ट सध्या आहे. हे आपण रशिया आणि युक्रेनच्या युद्धात पाहतोय. इस्रायल आणि हमासचा संघर्ष जो आपण पाहतोय त्याच्यातनंही हे निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळं या सगळ्या उदाहरणांवरून मला तरी एक सामान्य नागरिक म्हणून असं नक्कीच वाटतं की हा युद्धविराम, सीजफायर हा एक अतिशय शहाणपणाचा निर्णय आहे. त्यामुळं या निर्णयाचं आपण अभिनंदन करू आणि तुर्कीहून येणाऱ्या प्रत्येक प्रॉडक्टवरती बायकॉट करायचं आहे आपल्याला. जी जी लोकं आपल्या देशाशी गद्दारी करतायत ती आपल्याच पैशातून मोठी झाली नाही पाहिजेत. हे साधं आणि सरळ गणित आपण प्रत्येकाच्या बाबतीत जर वापरलं तर या भारताशी नडणारा कुणीच नसेल. हे चित्र तुम्हाला येत्या 2-4 वर्षात नक्की दिसेल. चला मित्रांनो, आपण आपल्या प्रशासनाला, आपल्या भारताला, आपल्या तिरंग्याला सहकार्य करूयात आणि जे जवान आजच्या या भारत पाकिस्तान लादले गेलेल्या युद्धामध्ये धारातीर्थी पडले, ज्यांनी आपलं बलिदान दिलंय, सर्वश्रेष्ठ बलिदान दिलेलं आहे, ज्या परिवारातून असा कोणी गेलेला आहे त्या सगळ्या परिवारांच्या संवेदना आपल्या मनात नक्कीच आहेत, त्यांच्यासोबत आपण राहायचंय. आणि जे धारातीर्थी पडलेत आपल्या देशाच्या मातीसाठी, आपल्या तिरंग्यासाठी, तुमच्या आमच्यासाठी ज्यांनी आपला जीव गमावला आहे त्या प्रत्येक सैनिकाला आपल्या मनापासून आपण मानवंदना द्यायची आहे. त्यांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही हे आश्वासन त्यांच्या आत्म्यांना आपण द्यायचं आहे. जय हिंद, जय भारत.